महामार्ग पोलीस केंद्र छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावर करमाड टोल प्लाझा या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अप्पर महासंचालक रवींद्र सिंगल, पोलीस अधीक्षक महामार्ग छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र अनिता जमादार, महामार्ग पोलीस उपअधीक्षक श्रीकांत डिसले, पोलीस निरीक्षक गणेश गिरी, अनिता घुले यांच्या मार्गदर्शनाखाली महामार्ग पोलीस केंद्र छत्रपती संभाजीनगर आणि करमाड लाडगाव टोल प्लाझा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस अधीक्षक अनिता जमादार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, वाहन चालक यांना वाहतूक नियमांबद्दल मार्गदर्शन देखील करण्यात आलं. तसंच रक्तदानाचे महत्त्व समजावून सांगण्यात आलं. शिबिरामध्ये अमृत ब्लड बँकेच्या टीमने रक्त संकलनाचे तर पेंटॅनॉग सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या टीमने आरोग्य तपासणीचं काम केलं. या शिबिरामध्ये 61 रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून 200हून अधिक वाहन चालक आणि इतर व्यक्तींची आरोग्याची तपासणी करण्यात आली आहे. Ashok Misal, MCN news, Shendra MIDC.